छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या कामेरी कामेरीच्या सभेला उपस्थित ज्यांनी या सर्व धैर्यशील माने यांच्या निवडणुकीचा प्रचार आणि एकंदर सगळी निवडणुकीची रणनीती करण्यासाठी ज्यांनी सगळ्यांना एकत्र आणलं, सगळ्यांची मोठ बांधली, ते आपले आमदार विनय कोरे साहेब, त्याचबरोबर सी बी पाटील, सम्राट महाडिक, निशिकांत पाटील, राहुल महाडिक, आनंदराव पवार, जयदीप कवाडे, समित कदम, तानाजी सावंत, जयराज पाटील, दिबा पाटील, सागर काय मलकुंडे आणि दोन चिठ्ठ्या दिल्या, जाऊ दे आता एकच चिठ्ठी वाचतो. आणि सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आपले सत्यजित देशमुख साहेब आणि उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे मी कालपासून परवा रात्री आलो, याच्यापूर्वी उमेदवारी अर्ज भरायला आलो आणि उमेदवारी अर्ज भरताना देखील भर कडाक्याच्या उन्हाळ्यात हजारोंच्या संख्येने या ठिकाणी या मतदारसंघातले आपण सगळे उपस्थित होतात आणि तिथून खऱ्या अर्थाने या निवडणुकीचा शुभारंभ झाला आणि लोकांनी ठरवलं की या मतदारसंघातून पुन्हा एकदा धैर्यशील माने यांना विजयी करण्याचा संकल्प आणि निश्चय आपण केला. खरं म्हणजे चार जून नंतर विकासाचं नवं पर्व या ठिकाणी सुरू होणार आहे, कारण विजयाचा गुलाल आपण उधळणार आहात याचा विश्वास मला झालेला आहे. कारण आपण सगळेजण ज्या पद्धतीने काम करताय, सर्व व्यासपीठावरील सर्व मंडळी आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला या भागातील मतदार बांधव भगिनी, आणि आज शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, रिपाई, आपले जनसुराज्य, कवाडे गट, रासप, सगळी मोठी शक्ती एकत्र आलेली आहे. आणि समोर मी आपल्याला एवढंच सांगतो की समोरची जी इंडिया आघाडी आहे, ही इंडिया आघाडी गळ्यात गळे आणि पायात पाय घालून एकमेकाच्या पायात तंगड्यात तंगडं अडकून पडणार. कारण एकीकडे पाहतो आपण, एकीकडे देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती ज्यांनी ज्यांचा जन्म राजनीतीसाठी नाही राष्ट्रनीतीसाठी झाले असे प्रधानमंत्री मोदीजी, आणि दुसरीकडे आपल्या देशाची बदनामी परदेशात करून जाणारे राहुल गांधी. मला सांगा, जर आदरणीय तुम्हाला मुख्यमंत्री तुम्हाला प्रधानमंत्री कोण पाहिजे असं विचारलं तर तुम्ही स्वप्नात देखील मोदीजींचं नाव सांगाल. आणि म्हणून या देशामध्ये या मोदीजींच्या नेतृत्वाची आवश्यकता आहे. आणि म्हणून मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याचा चंग सगळ्यांनी बांधलेला आहे. सगळ्यांनी ठरवलंय की या देशामध्ये पुन्हा एकदा एक नारा दिलाय, अब की बार, काय म्हणतो आपण, अब की बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार. आणि मग त्याच्यासाठी आपल्या मतदारसंघातला खासदार देखील निवडून येणं आवश्यक आहे. मी बांधवांना भगिनींना आपल्याला सांगू इच्छितो की मोदीजी पुन्हा या देशाचे प्रधानमंत्री होणार आहे. आणि मग आपल्या या मतदारसंघाचा विकास करायचा असेल, कामेरीचा विकास करायचा असेल, हातकणंगले मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आपला प्रतिनिधी तिथे सभागृहात जाणं आवश्यक आहे. कारण मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या महाराष्ट्रातून पंचेचाळीस पार मतदार आपल्याला खासदार निवडून पाठवायचे आहे. आणि म्हणून मगाशी ते ते बाबा ते पुस्तक दे ना. मगाशी मी आपल्या मागच्या सभेत देखील सांगितलं, यामध्ये खासदार कुठं काय करतो, खासदार आमच्या गावात नाही, इकडे कामेरीला आला का नाही? आले ना. कामेरीमध्ये कामं पण झाली असतील, निधी मिळाला असेल. आणि गेल्या दोन वर्षात, मागच्या अडीच वर्षात तर काही देतच नव्हते खासदारांना, पण जेव्हापासून तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला तेव्हापासून खासदारांना निधी मिळू लागला आमदारांच्या बरोबरीने. कारण शेवटी खासदारांना देखील निधी आवश्यक आहे. आणि म्हणून यामध्ये सगळं लिहिलेलं आहे, कुठल्या गावामध्ये भेट दिली, कुठल्या गावात किती निधीचं काम दिलं, जे विरोधकांनी देखील हा अहवाल पाहावा आणि अहवाल पाहावा आणि कुठं काय खोटं जर छापलं असेल तर नक्की आव्हान द्यावं, अशी देखील मी त्यांना या ठिकाणी आजच्या सभेच्या निमित्ताने विनंती करतो. खरं म्हणजे आज लोकसभेची निवडणूक जी आहे ही निवडणूक ही या फक्त मतदारसंघाची नाही, या देशाची निवडणूक आहे, या देशाच्या विकासाची निवडणूक आहे आणि या देशाच्या प्रगतीची निवडणूक आहे. गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशात केलेलं काम आपल्या समोर आहे. दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये बॉम्बस्फोट होत होते, या देशात दंगली होत होत्या, या देशात मोठमोठे घोटाळे होत होते, या देशामध्ये भ्रष्टाचाराची अनेक प्र-, प्रकरणं बाहेर येत होती. मला सांगा बांधवांनो भगिनीनो, दोन हजार चौदा नंतर या देशात एकही बॉम्बस्फोट करण्याची हिंमत पाकिस्तानला दाखवता आली नाही, दहशतवाद्यांना करता आली नाही. एवढी जरब आपल्या प्रधानमंत्र्यांची होती. पूर्वी आपले जेव्हा हल्ले व्हायचे तेव्हा प्रधानमंत्री सांगायचे तिकडे त्यांच्या कमिटीमध्ये युनोच्या, आमच्याकडे बघा पाकिस्तान हल्ला करतोय, दहशतवादी हल्ले करतायत, तुम्ही काहीतरी मार्ग काढा. पण आताचे आपले प्रधानमंत्री डायरेक्ट पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक करतात. हा फरक आहे. तीनशे सत्तर कलम रद्द करून काश्मीरला आपल्या बरोबर जोडतात. राम मंदिर अयोध्येतलं गेले पाचशे वर्षाचं स्वप्न, लाखो करोडो राम भक्तांचं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न, आपल्या सगळ्यांचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होतोय. आज त्यांनी काल एक उदाहरण दिलं, जे राम मंदिराच्या विरोधामध्ये एक मुस्लिम बा मुस्लिम परिवार कोर्टात गेला होता, परंतु जेव्हा न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूला निकाल दिला त्यावेळेस तो मुस्लिम परिवार राम लल्लाच्या त्या मंदिराच्या उद्घाटनाला देखील आला होता. हे आपण पाहतो, हे आपलं हिंदुत्व आहे आणि यामध्ये कुठल्याही धर्माचा जातीचा द्वेष आपलं हे सरकार करत नाही. आणि म्हणून फक्त मुसलमानांना वोट बँक म्हणून वापरणारे काँग्रेस, गरिबी गरीब गरीबाला गरीब ठेवणारे काँग्रेस, गरिबी हटाव म्हणा म्हणणारे काँग्रेस, गरिबी हटली नाही, गरीब हटला. आणि म्हणून आज ज्या ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलाय त्याच्यामध्ये हिंदू पण घेतील, मुसलमान पण घेतील, शीख पण घेतील, ईसाई पण घेतील, सगळे घेतील. आज पीएम आवास योजनेचा फायदा, आयुष्मान भारत योजनेचा फायदा, आपले महात्मा ज्योतिबा फुले पाच लाखाचा फायदा, यामध्ये देखील सगळे धर्मीय आहेत, सगळे जातीचे पातीचे लोक आहेत. आपण पाच लाखाची जी योजना केली त्या साडेबारा कोटी जनतेला लागू होणार, त्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. म्हणजे आपलं राज्य आज माल मौलाना आझाद मंडळ आहे, त्याला तीस कोटी रुपये पूर्वी ठेवत होते, आपल्या सरकारने पाचशे कोटी रुपये ठेवले. जातीभेद नाही, कुठलाही जातीवाद नाही. मगाशी आपण सी बी पाटील साहेबांनी सांगितलं कुठं मंदिर आणि मस्जिद एकत्र आहे, मंदिर आणि मस्जिद इथं एकत्र आहे. आणि हे एक उदाहरण देण्यासारखं आहे, हे एक उदाहरण या राज्याला देशाला दाखवण्यासारखं आहे. फक्त मुस्लिम समाजाला घाबरवायचं आणि मतांसाठी त्यांना वापरायचं आणि नंतर फेकून द्यायचं, असं कधी आमची महायुती करणार नाही, एकनाथ शिंदे देखील करणार नाही. आणि म्हणून सर्वसामान्य धर्मियांना, सर्वसामान्य माणसाला जात पात न बघता या मुख्य विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, आणखी एका एका सभेला जायचं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेली कामं, आपल्या महायुतीने केलेली कामं आपण पहा, आज घेतलेले निर्णय आपण पहा. आज सावकार आपले आहेत, सरकार आप-, सावकार आपले आहेत, विनय कोरे साहेब, सावकार आणि सरकारच येते नाव, ते पण सरकारपेक्षा काय कमी नाही आहे. हा, आणि म्हणून त्यांनी देखील पाहिलं की महायुती किती काम करते आहे. शेतकऱ्यांसाठी आपण निर्णय घेतले, केंद्राचे सहा हजार रुपये, त्याच्यामध्ये मोदीजींचे सहा हजार आणि आपल्या देखील सरकारने सहा हजार रुपये टाकले. आता शेतकऱ्याला दरवर्षी बारा हजार रुपये मिळणार, बारा हजार रुपये मिळणार. पीक विमा योजना, एक पूर्वी पैसे शेतकरी भरायचे, आता एक रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. मग नुकसान भरपाईमध्ये सगळे नियम आपण बाजूला केले, सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. एनडीआरएफच्या दुप्पट आपण देऊ लागलो, दोन हेक्टरची तीन हेक्टर आपण केली. सततच्या पावसाचं नुकसान दिलं जात नव्हतं, परंतु आपल्या सरकारने तो निर्णय घेतला. आज पंधरा हजार कोटी रुपये फक्त पावणे दोन वर्षामध्ये नुकसान भरपाई पोटी अवकाळी, गारपीट, अतिवृष्टी यामध्ये आपण दिले. टोटल पस्तीस हजार कोटी रुपये योजना आणि सगळ्या मिळून आपण शेतकऱ्यांना दे दिलेले आहे. मा माझ्या माता भगिनी इकडे आहेत, या माता भगिनींसाठी महिला सक्षमीकरण, बचत गटाचं सक्षमीकरण, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत, जसं मोदी साहेबांनी लखपती दीदी, ड्रोन दीदी केलं, तसं आपण लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली. जन्म झाला पाच हजार, त्यानंतर अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपण घेतला. शेवटी आणि वयो वयोश्री योजना ज्येष्ठांसाठी आपण योजना केली, युवकांना रोजगार देण्यासाठी आपण योजना केली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून जवळपास एक लाख तरुणांना पंधरा लाखापर्यंत लोन विना व्याज आपण दिलं, त्याचं व्याज आपण सरकार भरतो.
अशा अनेक योजना या ठिकाणी आपण केले. सी बी पाटील साहेब मगाशी म्हणाले की या ठिकाणी मराठा समाजाचं उदाहरण त्यांनी दिलं. मी छाती ठोकपणे सांगतो, या एकनाथ शिंदेने छत्रपती शिवाजी महाराजांची जाहीर शपथ घेतली की मराठा समाजाला आरक्षण देणार, इतर कुठल्याही समाजाला धक्का न लावता, ओबीसीचं आरक्षण कमी न करता आरक्षण देण्याचा निर्णय आम्ही घेतला. विशेष अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनामध्ये दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला आपण दिलं. मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते आतापर्यंत, कायदा होता, नियम होता, परंतु दिलं जात नव्हतं. ते देण्याचं काम देखील आपल्या सरकारने केलं. आणि आज ज्यांनी इतक्या वर्ष समाजाला वापरून घेतलं, न्यायापासून वंचित ठेवलं, आरक्षणापासून वंचित ठेवलं, जेव्हा जेव्हा द्यायची संधी हातात होती तेव्हा दिलं नाही. आणि जेव्हा आपण दिलं तेव्हा म्हणतात मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकणार नाही. मी जाहीरपणे त्यांना आव्हान दिलं, तुम्ही टिकणार का नाही त्याची कारणं द्या आणि का टिकेल याचं समर्थन याची कारणं हा एकनाथ शिंदे देईल. आणि म्हणून अनेक लोक कोर्टात गेले ते रद्द करण्यासाठी, पण बरा बांधवानो भगिनीनो आपल्याला सांगतो, कोर्टाने त्यांचं अपील फेटाळून लावलं. मराठा समाजाला आरक्षण आता दहा टक्के मिळू लागलं आणि म्हणून ही पोटदुखी सुटली आहे. आज शिक्षणासाठी त्यांच्या परदेशात जाण्यासाठी ओबीसी प्रमाणे त्यांना देखील न्याय देण्याचा आपण निर्णय घेतला. पाच हजार लोक जे मराठा समाजाचे मुलं ज्यांचं सिलेक्शन सिलेक्शन झालं होतं परंतु त्यांना अपॉइंटमेंट मिळालं नव्हती, कोर्टाच्या त्या मधल्या स्टेच्या कालावधीमध्ये या एकनाथ शिंदेने हिंमत केली. काही जे काय परिणाम होतील ते भोगण्याची तयारी मी दाखवली. पाच हजार लोकांना नोकऱ्या दिल्या, त्यांना नोकऱ्या जॉईन करून घेतलं. त्यानंतर सातशे लोकांचं मॅटर कोर्टात मॅट मध्ये गेलं, त्या ठिकाणी देखील आपण सांगितलं, त्या कोर्टामध्ये देखील आपली बाजू मांडली, सातशे मुलांना नोकऱ्या तिथं कायम झाल्या. हे आपलं काम आहे. आणि म्हणून कुठल्याही समाजाला, कुठल्याही धर्माला कुणावरही अन्याय न करता आज हे आपलं सरकार काम करतंय. म्हणून या ठिकाणी अफवा पसरवल्या जातात, कवाडे इथं बसलेत, बाबासाहेबांचं संविधान बदलणार, संविधान बदलणार. मोदी साहेबांनी देखील स्पष्टपणे सांगितलंय, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान नहीं बदलेगा, नहीं बदलेगा. कुणाच्यात हिंमत आहे? बाबासाहेबांचं संविधान बदलणार बदलणार म्हणून आरोप करणारे लोक, तुम्हीच बाबासाहेबांचा पराभव काँग्रेसने केला. बाबासाहेब सांगायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, याच्यापासून चार हात दूर राहा. आणि बाबासाहेबांचं संविधान दिन पन्नास साठ वर्षात कधी तुम्हाला आठवलं नाही, पण मोदीजीने दोन हजार पंधरा सालापासून संविधान दिन सुरू केला. हे बाबासाहेबांची आठवण हे आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार ठेवत आहे. आज इंदू मिलमध्ये भव्य दिव्य असं जगाला हेवा वाटावं असं स्मारक आपण करतोय. लंडन मधलं त्यांचं घर आपण स्मारक केलं. जिथं जिथं बाबासाहेब गेले तिथल्या तिथल्या पाऊल खुणा आपण त्याची आठवण ठेवली. आणि म्हणून बाबासाहेबांच्या बद्दल बोलण्याचा अधिकार महाविकास आघाडीला नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या निवडणुकीमध्ये वाकुर्डे बुद्रुक योजना जी आहे या ठिकाणी आपल्या दोन तीन चार मागण्या आहेत. स्वातंत्र्य सैनिक छगन बापू स्टेडियमसाठी अडीच कोटी रुपये पाहिजे. अरे अडीच कोटी काय, तेवढे छोटे कमी का मागताय? हा एकनाथ शिंदे दोन्ही हाताने भरभरून देणार आहे. याला जेवढे पैसे लागतील तेवढे दिले जातील. कामेरी गावामध्ये हजार वर्षापूर्वीचं भवानी मातेचं मंदिर, या मंदिराच्या विकासाला देखील पैसे दिले जातील. कुठेही हात आकडता घेतला जाणार नाही. सिनेस्टार विलासराव रक्टे यांच्यासाठी वैयक्तिक नाही, त्यांची परिस्थिती इथे आर्थिक परिस्थिती आले, त्यांना मी आज वैयक्तिक माझ्या वतीने पाच लाख रुपयाची मदत या ठिकाणी करतो. अरे सरकार कुणाचं आहे? हे सरकार गोरगरिबांसाठी आहे, हे सरकार सर्वसामान्यांसाठी आहे, हे सरकार गरीब बापड्यांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, कष्टकऱ्यांसाठी आहे, माझ्या माता भगिनींसाठी आहे, माझ्या तरुणांसाठी आहे, माझ्या आपल्या ज्येष्ठांसाठी आहे. मी आपल्याला एकच उदाहरण सांगतो. मंत्रालयामध्ये सहा महिन्यापूर्वी एक जण व्हीलचेअरवर एका मुलाला, तरुणाला घेऊन माझ्या समोर आला. तरुणाला घेऊन आल्यानंतर त्याच्या बापाच्या डोळ्यात अश्रू होते. मी म्हणालो काय झालं, कारण माझा तिकडे दरबार लागतो मंत्रालयामध्ये, तिथून एक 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 माणूस पुढे येतो. तसा तो माणूस माझ्या समोर आला आणि रडू लागला. मी म्हणालो काय झालं बाबा? तो म्हणाला माझ्या मुलाचे दोन्ही हात गेले, एक पाय अर्धा निकामी झाला. हे म्हणलं काय झालं? तर म्हणाला विजेचा शॉक कंपनीमध्ये लागला, कंपनीच्या मालकाला फोन करा आणि माझ्या कुटुंबावर आलेलं संकट, जे माझा करता करविता हा जो मुलगा आजचा तोंडाचा माझा आलेला, त्याचे दोन्ही हात गेले.
मी काय केलं असेल? मी माझ्या अधिकाऱ्याला सांगितलं चेकबुक घेऊन या. ते अधिकारी म्हणाला आता हे चेकबुक घेऊन यायचं काय पद्धत नसते नाही का साव आपले सावकारजी, त्याची प्रक्रिया असते मदत देण्याची. मी त्याला सांगितलं चेकबुक आण. चेकबुक आणल्यानंतर त्याला सांगितलं याच्यावर पाच लाख रुपये लिही. तो घाबरला. तो बोले साहेब फाईल प्रस्ताव. अरे बोले प्रस्ताव प्रस्ताव नंतर. पाच लाखाचा चेक फाडून त्याच्या हातात दिला. प्रस्ताव बिस्ताव नंतर कर म्हणत बसलो. करतो बघतो बघतो असं माझं काम नाही. अक्षरशः त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याच्यात एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यात दुःख होतं. हा हे सरकारचं काम असलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की जे कामेरी गावाच्या विकासासाठी निधी तीन कोटी रुपये मागितलेत, वाकोडे बुद्रुक योजनेचं पाणी शेतीसाठी मिळावं, त्या ठिकाणी टप्पा दोन आहे. मगाशी मला गाडीमध्ये पण येताना सांगितलं अठ्ठेचाळीस गावांची योजना आहे. आपण सी बी पाटील, सम्राट बाबा सगळ्यांनी त्याचा उल्लेख केला. ही तात्काळ बैठक लावून ही योजना आम्ही मार्गी लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि शब्द देताना मी शंभर वेळा विचार करतो. बाळासाहेब सांगायचे शब्द देताना विचार करा शंभर वेळा, पण एकदा शब्द दिला की तो शब्द मागे घेता कामा नये. आणि म्हणून दिलेला शब्द पाळतो. म्हणूनच दोन वर्षापूर्वी या राज्यामध्ये इतिहास घडवून दाखवला. पन्नास आमदार सोबत आले आणि तुमच्या सगळ्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि त्यानंतर या राज्याचा खऱ्या अर्थाने विकास सुरू झाला. या राज्यामध्ये समृद्धी आली, हाताला काम मिळू लागलं, प्रकल्प सुरू झाले, योजना सुरू झाल्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी ज्या ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत या मागण्यांना पैसे कमी पडणार नाहीत. त्याचबरोबर कामेरीच्या हायवेच्या पश्चिम बाजूला पाणी साठून राहते आणि त्याबद्दल देखील हायवे नॅशनल हायवे आहे का, त्याला सूचना दिल्या जातील आणि तो देखील आपल्याला त्रास जो होतोय तो त्रास दूर केला जाईल. मी जास्त काय बोलत नाही, फक्त एवढंच सांगतो, हा धैर्यशील माने तुमच्या गावात येऊन गेला, त्याला देखील बदनाम सगळीकडे केला. धैर्यशील माने दिसत नाही, त्यांनी पुस्तक दाखवल्यानंतर मी वाचलं ते. प्रत्येक गावानिशी तिथं निधी आहे, गावाला किती पैसे दिले, कुठल्या कामाला दिले, आणि त्यांनी सांगितलं हा अहवाल आपण प्रकाशित केलाय, कुठल्याही विरोधकाला आव्हान आहे की कोणी याच्यामध्ये हे गाव आणि हे पैसे खोटे आहेत म्हणून दाखवा, मी राजकारण सोडेन, अशा प्रकारचं त्यांनी देखील जाहीरपणे सांगितलंय. आणि म्हणून मी त्याच्या वतीने आपल्याला शब्द देतो की यापुढे या आपल्या कामेरी गावामध्ये आपल्याला अशा प्रकारची कधी तक्रार येणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, या कामेरी गावाच्या विकासाला, या हातकणंगले मतदारसंघामध्ये विकासाला पैसे कमी पडू देणार नाही. हा या मुख्यमंत्र्याचा शब्द आहे आणि हा परवलीचा शब्द आहे. आणि म्हणून हा आपला धैर्यशील माने आपला तरुण आहे, आपला मुलगा आहे, कुणाचा भाऊ आहे, असा त्याला कान पकडण्याचा अधिकार देखील आपल्याला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, यावेळेस आपली ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक ही देशाच्या विकासाची, मगाशी मी सांगितलं, ही निवडणूक मोदींना प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे. आणि म्हणून येत्या आपलं मतदान सात तारखेला आहे ना, येत्या सात तारखेला आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी धैर्यशील माने याला दिल्लीला पाठवायचं आहे. आपला धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत, महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो की सात तारखेला उन्हाळा आहे, लग्न सराई आहे, परंतु चारशे मध्ये आपला धैर्यशील माने पण तुमचा तिथं हात वर करायला असला पाहिजे, मोदीजींचे हात बळकट करायला पाठवला पाहिजे, एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या ठिकाणी सन्माननीय.
Yeah.